दौंड विद्युत महावितरणच्या विरोधात सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी निवेदन दिलंय. यावेळी महावितरणच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरत जाब विचारण्याचा प्रयत्न देखील काही आंदोलनकर्त्यांकडून करण्यात आला. महावितरणच्या अधिकाऱ्यांचा भोंगळ कारभार सुरू असल्यानं राजकीय नेत्यांनी त्यांच्या विरोधात घोषणाबाजी देखील केली आणि लवकरात लवकर दौंड शहरात आणि तालुक्यात विजेचा होणारा हा त्रास कमी करण्यात यावा अशी मागणी देखील केली आहे. तसेच शहरातील अदानी समूहाचे डिजिटल इलेक्ट्रॉनिक मीटर्स बदलण्याचं काम सुरू असल्याचं देखील निदर्शनास आल्यानं सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी त्या विरोधात देखील आवाज उठवलाय. यावेळी महावितरणच्या अधिकाऱ्यांनी आश्वासन दिले की नागरिकांच्या सहमतीशिवाय कोणतेही जुने मीटर्स काढले जाणार नाहीत आणि नवीन मीटर बसवले जाणार नाहीत. नागरिकांच्या परवानगीनंच मीटर बदलण्याचं काम सुरू करण्यात येणार आहे असं यावेळी या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. जर महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी आणि अदानी समूहाच्या कर्मचाऱ्यांनी नागरिकांच्या परवानगीशिवाय मीटर बदलले तर त्या कर्मचाऱ्यावर कारवाई करणार असं आश्वासन देखील यावेळी काही अधिकाऱ्यांनी दिलंय. घटनेवरून अदानी समूहाला शहरात चांगलाच फटका बसणार असल्याची चर्चा नागरिकांमध्ये दिसत आहे.
आजच्या अधिकाऱ्याच्या खुलाशावरून असं वाटतंय की आता जो नेमलेला अधिकारी आहे तो सक्षम नसावा, कारण याच्या अगोदर अधिकारी होते ना, <coughs> तर चव्हाण साहेबांनी यांचे काम बरोबर नसेल तर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तपासणी करून इथले अधिकारी स्टाफ ताबडतोब बदलण्याची व्यवस्था करावी, अन्यथा शहरामध्ये याच्यापेक्षा जास्त गोंधळ निर्माण होऊन इलेक्ट्रिसिटी बोर्डाचं नुकसानही होऊ शकतं असं आज सगळ्यांच्या भावना तीव्र झालेल्या आहेत. कृपया तातडीने एक तर अधिकारी ताबडतोब बदलून कामाच्या सूचना द्यावेत आणि काम त्वरित होण्यासंबंधी निर्णय व्हावा अशी विनंती.
या ठिकाणी आले होते, आता तुम्हाला निवेदन दिले, त्यांच्या मुख्य काय मागण्या आहेत आणि नेमकं त्यांचे काय प्रमुख मागण्या आहेत?
त्यांच्या प्रमुख मागण्या ह्याच आहेत की सप्लाय हेल्दी राहायला पाहिजे, रिलायबल सप्लाय पाहिजे त्यांना. त्यांचं निवेदन घेतलेलं आहे आणि त्याच्यावर योग्य ती कार्यवाही करण्यासाठी मी आमच्या वरिष्ठ कार्यालयाला कळवतो.
प्रायव्हेट कंपनीच्या अदानी समूहाचं जे काही इलेक्ट्रॉनिक जे मीटर आहे ते नागरिकांच्या परस्पर तुम्ही बसवता असं देखील माहिती समोर येते.
नाही नाही, परस्पर नाही सर,
कारण नाही परस्पर दोन ते खूप कंप्लेंट देखील आल्या. काय सांगाल त्या संदर्भात? आता देखील आंदोलनकर्त्यांनी देखील तेच तुमच्या परिस्थितीत तक्रार त्यांनी केली.
मी ते कंप्लेंट विचारून माहिती घेतो त्याची, कुणी परस्पर बदलला आहे त्यांची माहिती घेतो आणि तसं त्यांना कळवतो मी.
आम्ही देखील परस्पर ज्यावेळेस तुम्हाला तक्रार देखील केली होती, एका ग्राहकाने आमच्या समोरच केली होती, त्यावेळेस तुम्ही त्या अदानीचे जे प्रायव्हेट कंपनीचे जे कर्मचारी आहेत त्यांना तुम्ही स्वतः सांगितलं होतं की तिथं काढा म्हणून. तुमच्या निदर्शनच येते, पण तुम्ही नागरिकांच्या बाजूने सहकार्य करताना दिसत नाही. खूप वेळा आम्हाला निदर्शनास आले. काय सांगाल तुम्ही, असं का होतंय?
नाही सर, हे वरिष्ठ आमच्या वरिष्ठ कार्यालयाकडून आदेश आहेत ते मीटर बदलण्यासाठी, त्यामुळे हां.
बदलण्याचे. पण आता मध्ये गव्हर्नमेंट एक फॉर्म दिला होता की नागरिकांनी तो फॉर्म भरून द्यायचा. त्याच्यानंतर तो फॉर्म भरून दिल्यानंतर ज्याला हवंय, हा, तर ज्याला हवंय त्यांनीच तो मीटर घेऊ शकतो, ज्याला हवं नाही तो घेऊ शकत नाही. पण तुम्ही परस्पर नागरिकांची परमिशन घेऊनच तुम्ही बदलला पाहिजे ना, परस्पर तुम्ही कसं काय बदलू
नाही, तसे फॉर्म नाही, तसे अर्ज आले तर आम्ही बसवणार नाही. म्हणजे तुमचे अर्ज आले ना त्यांच्यासाठी आम्ही तसे पाठवून देऊ.
जर परस्पर
आम्ही त्यांचे अर्ज जे मिळाले आहेत आम्हाला आम्ही पुढच्या कारवाईसाठी पाठवून देतो पुढच्या.
जर जे प्रायव्हेट कंपनीचे जे कर्मचारी आहेत त्यांनी जर त्यांचे परस्पर त्यांनी बदलले तर तुम्ही त्यांच्यावर कारवाई करणार?
करणार ना,
करणार.
तुमच्या आता इथं सर्व पक्षीय निवेदन दिले, तुमच्या अभियंता इथं गैरहजर आहेत.
कारवाई करणार म्हणजे
तुमचं पद काय आहे आणि तुमचं नाव मला सांगा आणि ते का गैरहजर आहेत, ते नेमके कुठे आहेत?
नाही, आता मी सहाय्यक अभियंता BS Rajmane आहे. चव्हाण साहेब आता सध्या 33 kV Maltan हा फीडर आमचा फॉल्ट आहे पावसामुळे, त्यामुळे तो फॉल्ट क्लिअर करण्यासाठी साईटवरती गेलेले आहेत.
आज तुम्ही सर्व पक्षीय महावितरणावर मोर्चा घेऊन आले. तुम्ही या ठिकाणी कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना जाब विचारला की दौंडमध्ये जे लाईट जाण्याचं प्रमाण आहे ते खूप प्रमाणात वाढलंय. त्याचबरोबर जी अदानी समूह आहे प्रायव्हेट कंपनी, त्यांनी देखील परस्पर नागरिकांच्या परस्पर ते मीटर लावलेले इलेक्ट्रॉनिक मीडिया, त्या संदर्भात देखील आपण या कर्मचाऱ्यांना प्रश्न विचारला, त्याबाबत आपल्याला उत्तर काय भेटलं, काय सांगाल?
सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की अदानी समूहाच्या मार्फत दौंड शहरामध्ये सगळ्या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक्स मीटर बसवण्याचं काम सध्या युद्धपातळीवर यांच्याकडनं चालू आहे. आमचं असं या ठिकाणी प्रमुख मागणी आहे शिवसेनेच्या वतीने की तुम्ही इलेक्ट्रॉनिक्स मीटर जे बसवताय लोकांना, ते सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते मीटर तुम्ही टेस्टिंग केलेले आहात का, आणि ते मीटर बसवताना तुम्ही संबंधित ग्राहकाचं कन्सर्न म्हणजे स्वतः त्या ग्राहकाची तुम्ही परवानगी घेतलेली आहे का की आम्ही हे मीटर बदलतोय, आम्ही मीटर बदलू का? ग्राहकाची तुम्ही ती एखाद्या पेपरवरती सही घेणं आवश्यक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे मीटर बसवत आहे ते मीटर बसवताना त्या संबंधित मीटरचा, त्या नंबरच्या मीटरचा टेस्ट रिपोर्ट जो तुमच्या वरिष्ठ ऑफिसकडनं प्राप्त झालेला असतो आणि त्याच्यानंतर तुम्ही ते मीटर ग्राहकांना बदलून द्यायचं असतं. ही सगळी प्रोसेस असताना फक्त ठेकेदार आणि अधिकाऱ्यांची मिलीभगत आहे. ह्या दृष्टिकोनातून ठेकेदार कुठल्याही प्रकारचे कुठल्याही ग्राहकाचे कन्सर्न घेत नाही, काय नाही, आणि सरसकट मीटर दौंड शहरामध्ये बसवण्याचं काम चालू आहे. त्या दिवशी आमच्या निदर्शनास हा प्रकार आल्यानंतर संबंधित शहर अभियंत्यांशी मी स्वतः शिवसेनेचा एक नगरसेवक, शिवसेनेचा उपजिल्हा प्रमुख म्हणून मी त्यांच्याशी संपर्क साधला आणि त्या भागातलं मीटर त्यांना तातडीने बंद करायला लावलं, त्यांनी ते काम थांबवलंय. परंतु आज पुन्हा एकदा दौंड शहरामध्ये जे विजेचा बट्ट्याबोळ चालू आहे सगळीकडे, 10-10 मिनिटाला लाईट जाणं किंवा कुठल्याही परिस्थितीत पूर्वसूचना न देता ट्रिपिंगच्या नावाखाली, मेंटेनन्सच्या नावाखाली दिवस दिवसभर लाईट घालवणं, ह्या ज्या प्रकारच्या निषेधार्थ आता सर्व पक्षीय मोर्चा या ठिकाणी घेऊन आलेला असताना या ठिकाणी उपअभियंता चव्हाण जाणीवपूर्वक गैरहजर आहेत, म्हणजे पूर्वसूचना देऊन सुद्धा त्या ठिकाणी गैरहजर आहेत. शहर अभियंता राजमाने आलेल्या मोर्चाला सामोरे गेलेत. रासकर म्हणून जे ग्रामीणचे अभियंता आहेत ते सुद्धा या ठिकाणी हजर नाहीयेत. तर 9 तारखेला त्यांनी या ठिकाणी 9 तारखेला या ठिकाणी पुन्हा एकदा सर्वपक्षीय शिष्टमंडळाशी चर्चा करण्यासाठी बोलवले. त्या चर्चेच्या वेळेस MSEBचे संबंधित ग्रामीण असेल, शहर असेल किंवा उपअभियंता चव्हाण असतील, ह्या सर्वांनी या ठिकाणी हजर राहावं. नाहीतर 5 वर्षापूर्वी शिवसेना स्टाईलने जे मोर्चे MSEB वरती यायचे तोच प्रकार येत्या 9 तारखेला या ठिकाणी मिळेल. कुठल्याही प्रकारे दौंडच्या नागरिकांच्या हिताशी आणि जीवाशी MSEBने खेळू नये. धन्यवाद.
गेले 3 ते 4 महिने झाले महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाचा अतिशय म्हणजे गदाळ कारभार चाललेला आहे आणि ह्या कारभाराचा निषेध करण्यासाठी आणि आमच्या काही शहर आणि ग्रामीण भागातल्या प्रमुख मागण्यांसाठी आज इथं सर्व पक्षीय मंडळ म्हणजे सर्व पक्षीय सदस्य, त्याचबरोबर काही खाजगी संस्था, हे सर्वजण या ठिकाणी त्यांचे प्रमुख प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत. विषय एक महत्वाचा असा आहे, गेले 4-5 महिने झाले शहरामधली लाईटचा अतिशय भोंगळ कारभार चालू आहे. बरेचसे लोक या ठिकाणी तक्रार करायला येतात. या ठिकाणी अधिकारी, शहर अभियंता म्हणा किंवा तालुका अभियंता म्हणा किंवा ग्रामीणचे अभियंता म्हणा, हे कोणच या ठिकाणी उपस्थित नसतात. त्याच्यामुळे लोकांचा या ठिकाणी हिरमोड होत असतो आणि संताप होत असतो. त्याच्यासाठी सर्वजण आम्ही या ठिकाणी एकत्र आलो आणि आता या ठिकाणी तालुका अभियंता श्री चव्हाण उपस्थित नाहीयेत, परंतु शहर अभियंता राजमाने या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना आम्ही निवेदनामध्ये अशी मागणी केलेली आहे किंवा शहरामध्ये लाईट सारखी जात आहे, शहराला एक वेळेस पाणी पुरवठा होत असतो आणि हा पाणी पुरवठा होत असताना ज्या वेळेला एकच दिवस होतो, दिवसाआड होतो, तर या दिवसाआड होणाऱ्या पाणी पुरवठ्याच्या वेळेला लाईट नसते, त्याच्यामुळं नागरिकांचे प्रचंड हाल होत असतात. दुसरी गोष्ट म्हणजे फॉल्टी मीटर या ठिकाणी बसवण्यात आलेले आहेत, तर हे मीटर नागरिकांचा कन्सेंट घेतल्याशिवाय कुठल्याही परिस्थितीत त्या ठिकाणी बसवायचे नाहीत. तिसरी गोष्ट, आपल्या शहरामध्ये जर आपल्याला काही कंडक्टर कमी पडत असेल किंवा साहित्य कमी पडत असेल तर आम्ही त्यांना म्हणलं किंवा आम्हाला सांगा, आम्ही जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, जिल्हा नियोजन मंडळाकडनं आम्ही त्यांच्याकडे मागणी करू, खासदार आहेत सुनेत्रा वहिनी पवार आहेत, सुप्रियाताई सुळे आहेत, यांच्याकडे मागणी करू आणि त्याप्रमाणे मागणी केल्यानंतर जर मटेरियल कमी पडत असेल तर ते मटेरियल सुद्धा द्यायची व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी करू. आज या ठिकाणी जबाबदार कुणी नसल्यामुळं आता आम्ही त्यांना एक इशारा दिलेला आहे की 9 तारखेपर्यंत जर 9 तारखेला सोमवार येतो तर सोमवारपर्यंत जर आपण या बाबतीत कुठलाही निर्णय घेतला नाही तर तीव्र स्वरूपात शहरातले सर्व पक्ष असतील, मग त्यात राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट असेल, शरद पवार गट असेल, अखिल भारतीय काँग्रेस कमिटी असेल, शिवसेना उद्धव ठाकरे गट असेल, शिवसेना एकनाथ शिंदे गट असेल, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असेल, सेना आणि इतर सर्व जे छोटे मोठे सर्व पक्ष, छोटे म्हणणार नाही मी, सर्व मोठे पक्ष या ठिकाणी आहेत, ते सर्वजण या ठिकाणी तीव्र आंदोलन करतील.
जाहीर निषेध करत आहे चव्हाण साहेबाचा.
सांगितलं ना, या ठिकाणी सर्वात महत्वाचं जे मीटरची जी मागणी आहे, कुठल्याही परिस्थितीत नागरिकांचा कन्सेंट घेतल्याशिवाय मीटर त्या ठिकाणी बसवू नये अशा प्रकारची त्यांना विनंती केलेली आहे.
नाही, तुम्ही अदानी परत सांगा. परत परत हा.
विनंती म्हणजे आता विनंती केलेली आहे आणि पुढच्या वेळेस त्या ठिकाणी आमच्या पद्धतीने, सगळ्यांच्या पद्धतीने त्यांना त्या ठिकाणी उत्तर देऊ. 9 तारखेचं सांगितलंय.
Pawan Salve, Zoom on news, Daund.